वाघ असो किंवा बिबट, नेहमी जंगलातच बछड्यांना जन्म दिल्याचे ऐकले आहे, पाहिले आहे. पण चक्क घरात एखाद्या मादी बिबटने बछड्यांना जन्माला घातले सांगितले तर विश्वास बसणार नाही, परंतु हे सत्य आहे. चंद्रपूर जिल्ह्यात अशीच एक घटना समोर आली आहे. जिल्ह्यातील नागभीड तालुक्यातील बाळापूर गावात जंगलाशेजारी असलेल्या एका पडक्या घरात मादी बिबटाने 3 बछड्यांना जन्म दिला आहे. सध्या तिन्ही बिबटे तंदुरुस्त असून त्याच ठिकाणी वन विभागाच्या निगराणीत आहेत. चंद्रपूर जिल्ह्यात ताडोबा व्याघ्र प्रकल्प वाघ आणि बिबट्यांचे मोठ्या प्रमाणात वास्तव्य आहे. परंतु आता ताडोबाच नव्हे तर ताडोबाच्या बाहेरील जंगलातही वाघ आणि बिबट्यांचे नागरिक, शेतकरी, शेतमजुरांना दर्शन होणे नित्याची बाब झाली आहे. नागभीड तालुक्यात तळोधी वनपरिक्षेत्र अंतर्गत तळोधी मेंढकी मार्गावर बाळापूर 1,500 लोकसंख्येचे गाव आहे. गावाशेजारी जंगल लागून आहे. त्यातील काही घरे जंगलालाच लागून आहे. एका पडक्या घरातून काल सोमवार सकाळच्या सुमारास एक बिबट घरातून बाहेर पडत असल्याचे काही नागरिकांना निदर्शनास आले. त्यामुळे नागरिक भयभीत झाले. बऱ्याच दिवसापासून या गावाशेजारी बिबट्याचे रात्री बेरात्री येऊन पाळीव प्राण्यांची शिकार करणे सुरूच आहे. काल सोमवारी बिबट्याचे दर्शन झाल्याने वनरक्षक मैंद यांना माहिती देण्यात आली. त्यांनी सर्वप्रथम घटनास्थळी घेऊन काही नागरिकांना सोबत घेऊन त्या पडक्या घरात बघितले असता त्या ठिकाणी मादी बिबटचे 3 बछडे आढळून आले. ज्या घरात बछडे आढळून आले ते घर पडके आहे. त्या ठिकाणी कुणीही वास्तव्यास नाही. शिवाय ते घर जंगलाला लागून आहे. वनरक्षक मेंद यांनी नागभीडचे वनपरिरक्षक अधिकारी सुनील हजारे यांना माहिती दिली. त्यांच्या मार्गदर्शनात तळोधी राऊंड ऑफिसर नेरलवार व त्यांचे चमूने घटनास्थळी भेट दिली. त्यांना घरात बिबट्याचे बछडे आढळून आले. घर आणि सभोवताली परिस्थितीची पाहणी केली. वन विभागाने दिलेल्या माहितीनुसार बछडे 7-8 दिवसांपूर्वी जन्मास आलेले आहेत. दिवसा मादी बिबट या ठिकाणी राहत नाही. रात्रीच्या वेळी मादी बिबटे वास्तव्य आहे. Bureau NEWS7 MARATHI, Nagbhid, Chandrapur.